FMC कंपनीचंच कोराजन वापरा, इतर कोराजन हे डुप्लिकेट आहेत. पैसे कमी जातात, परंतु त्याचं जे प्रोटेक्शन आहे जेवढं दिवस 20-21 दिवस ते राहत नाही. त्याचबरोबर तुम्ही कुठलंही चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक घ्या, त्याच्यामध्ये आपण टिल्ट घेत आहोत, 25 ml आपल्याला वापरायचं आहे. आणि एक खत जे की तुम्ही बघू शकता का MKP 05234 चांगल्या पद्धतीचं हे खत आहे. ते सगळं आपण मिश्रण करून घेत आहोत. इथे तुम्ही बघू शकता की हेच खत किंवा ह्याच गोष्टी तुम्ही वापरा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ही जो 3.5 एकराचा प्लॉट आहे सोयाबीन तूरचा, त्याच्या आपण पेरणीपासून म्हणजे लागवडीपासून ते आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ काढलेले आहेत आणि त्याची वाढ, त्याचबरोबर कुठं कमी वाढ आहे, कुठं जास्त वाढ आहे, कुठं कंबर कंबर वाढ आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मागचा जो आपला व्हिडिओ आहे त्याला भरभरून प्रतिसाद आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत की तुम्ही तिकडे बघा, मागे आपलं शेवटची फवारणी चालू आहे सोयाबीन तूरमध्ये. आणि तुम्ही फवारणी बघू शकता की पेट्रोल पंपावर आपण फवारत आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की साध्या चार्जिंग पंपाने पूर्ण वयची वय घेता येत नाही आणि औषध पण आपल्याला मग एवढं महाग औषध असून त्याचा कुठलाच असा चांगला प्रतिसाद मिळत नाही. तुम्ही बघू शकता की झूम करून तुम्हाला दाखवतो की पूर्ण एक वयची वय याच्यामध्ये आपली येऊन जाते, त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा आपल्याला फरक उरत नाही. आणि तूर म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की तूर आपण नंतरच फवारणी घेतो, त्यामुळे आपण तुरीवर सध्या कुठल्याच प्रकारे फवारणी घेत नाही आहे. आता सोयाबीनची वाढ तुम्ही बघू शकता की इथे जिथे जिथे मांडी मांडी आहे तिथे चांगला लाग आहे. आता तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघा शेंगा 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 आहे, म्हणजे आता पूर्ण बघा, खाली झूम आउट करतो, चांगला लाग आहे आणि खाली 2-3 जरी दाणे असले तरी चांगला आहे, कारण यांना याची वाढ नाही आहे. परंतु आतमध्ये आपण मागचा जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलंच आहे की वाढ जास्त झाली, शेंगाचं प्रमाण कमी आहे. पुन्हा तुम्हाला बरेचसे आता हे आळासन आहे, म्हणजे तुम्ही बघा की इकडून धुरा आहे, हा धुरा आणि इकडून आळासन, तर त्याची वाढ कमीच असते आणि तिथे शेंगा पण जास्त असतात. आता प्रत्येक झाडाला तुम्ही बघा, आता इथे इथे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, कुठं कुठं फुलं अजून आहेत, कुठं वाद्या वगैरे आपलं बारीक बारीक पापड्या आहेत आणि चांगली यावेळेस सोयाबीन आपली आलेली आहेत. तुमची कशी काय सोयाबीन आहे ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. चांगल्या पद्धतीने सद्य स्थितीमध्ये तरी आपलं सोयाबीन आहे. आता याला जेमतेम 2-2.25 महिने झालेले आहे आणि चांगली ही वाढ होत आहे.
अशा पद्धतीने आपली फवारणी इकडे चालू आहे. आता तुम्ही पुन्हा एकदा इथं बघा की शेंगा चांगल्या पद्धतीने लागलेल्या आहेत. आपण मागे तुम्हाला सांगितलं की आतमध्ये भरपूर वाढ आहे, म्हणजे कुठं कुठं कंबर कंबर आहे. परंतु मित्रांनो, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. चांगल्या पद्धतीने तुमचा शेवटचा फवारा काढा. आता आपण हा जो व्हिडिओ बनवत आहे याच्यामध्ये आपण कुठला फवारा घेतला आहे तोच तुम्हाला सांगत आहे. याच्यामध्ये आपण तुम्हाला आधीही सांगलं होतं की कोराजनशिवाय पर्याय नाही. सगळ्यात बेस्ट औषध आहे, थोडं महाग पडेल. आता आपल्याला माहिती आहे एकरी 4 किंवा 5 पंप फवारणीसाठी आपल्याला लागतात. त्यामुळे 4 किंवा 5 पंपामध्ये आपल्याला एकरी आता मी जो अंदाज काढला 700 ते 750 रुपये एकर, म्हणजे साधारणतः 150 रुपये पंप हा पडतो आपल्याला. त्यामुळे शेवटचा फवारा असल्यामुळे आपल्याला एकरी 700-800 त्याच्या अंदाजात कुठं 1000 होतील, पण याच्यावरती आपल्याला ते जात नाही आहे औषधी. आणि आपण जेव्हा लोकलचं किंवा आता आपल्या सर्वांना माहिती आहे की कोराजनचं पेटेंट किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, तर बरेच लोक मेन FMC कंपनीचं कोराजन न वापरता दुसरे कोराजन वापरत आहेत, जे की स्वस्त आहे, परंतु त्याचा एवढा इफेक्ट येणार नाही मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं ते याच्यामध्ये आपण कोराजनसोबत टिल्ट घेतला आहे बुरशीनाशक आणि 05434 हे खत घेतलेलं आहे. बेस्ट खत आहे. तुम्हाला जर अजून दुसरे खत माहीत असेल ते टाका, परंतु या खताला चॅलेंज नाही असं काहीसं. लाग जर आपल्या सोयाबीनचा बघितला तर इकडे चांगला लाग आहे, पुन्हा एकदा चांगला लाग आहे, चांगला लाग आहे, परंतु आतमध्ये थोडं कमी जास्त आहे, हे महत्त्वाची गोष्ट. परंतु घाबरून जाण्याचं कारण नाही. आता आपल्या सर्वांना माहिती आहे कोणाला 10 क्विंटल होते, कोणाला 12 क्विंटल होते एकरी, ते कधी कधी खोटं खोटं होते, हे पण आपल्याला माहिती आहे. त्यामुळे साधारणतः सोयाबीन तूरमध्ये 7, 8, 6, 5. आता आपला एवढा मोठा प्लॉट आहे, आपल्याला किती होईल काय होईल हे माहिती नाही, परंतु आपण एक अंदाज पकडला आहे की आपल्याला 6 क्विंटल, 5 ते 6 क्विंटल भरपूर आहे आपल्याला, कारण आपल्याला तुरीचंच जास्त याच्यामध्ये उत्पन्न घ्यायचं आहे, तुरीची जास्त मेहनत करायची आहे. आणि यावर्षी सर्वांना माहिती आहे की सोयाबीनचं जरा वांदेच आहे, कोणाचं कमी कोणाचं जास्त, प्लॉटचं सगळं असं विचित्र कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे हताश होऊ नका, निराश होऊ नका, जेवढं होईल तेवढं चांगलं असं काहीसं. तिसरा फवारा घ्या, त्याच्यामध्ये चांगलंच जनरल औषधी घ्या. तशी प्रचंड हवा सुटली आहे, परंतु आपल्याला फवारून घ्यायचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की अमावस्या झाल्यानंतर फवारणी घेणं गरजेचंच आहे. 1-2 दिवस थांबू शकतो, परंतु बऱ्याच ठिकाणी आपल्याला अळ्या सापडल्या, त्यामुळे आपण <clears throat> म्हणजे अत्यावश्यक आहे. तसं पाहिलं तर यावर्षी रोग नाही आहे. तुम्ही बघू शकता की इथं कुठेच रोग, आता बघा रोग नाही आहे आपण म्हटलं, परंतु आता इथं बघा की शेंगांना तुम्हाला मी दाखवतो ते शेंग इकडं बघा, म्हणजे शेंगा खाणं कुठंतरी सुरू झालं आहे. त्यामुळं कोराजन जे बेस्ट आहे तुम्हाला सांगितलं मी. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जर तिसरा फवारा राहिला असेल तर घेऊन घ्या. छानपैकी पिकं यावर्षी आहे. तुमचे पिकं कसे आहे कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल, तुमच्या कमेंटने मलाही फायदा होईल. 05234 नावाचं हे खत तुम्ही जरूर घ्या, त्याने बराचसा फायदा होतो आहे. शेंगाचे दाणे चांगले भरतात. तुम्ही हवा बघू शकता की प्रचंड प्रमाणात हवा सुटलेली आहे. हवेमध्ये फवारणी घेणे टाळा, परंतु आता आपण आपले 2-4 पंपच राहिले, त्यामुळे आपण आता तेवढ्यासाठी थांबणे अपेक्षित नाही आहे, त्यामुळे आपण तेवढं आटपून घेणार आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
काल आपण फवारणी केली होती आणि त्याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता की एवढ्याल्या मोठाल्या अळ्या मृत्युमुखी पडल्या मित्रांनो. तुम्ही बघू शकता की एकदम त्यांच्या गुंगी आलेली आहे. म्हणजे क्वालिटीचं औषधी वापरा, भलेही ती महागडी पडेल आपल्याला औषधी आणि त्याच्यात खत आणि ह्या इतर गोष्टी 150 रुपये पंपाप्रमाणे पडल्या, परंतु इथे तुम्ही बघू शकता की अळ्यांचा संपूर्ण नायनाट झालेला आहे. कारण डुप्लिकेट जेव्हा आपण वापरतो तेव्हा 1 ते 2 दिवस बरं वाटते, नंतर त्या अळ्या पुन्हा येतात. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.